या ठिकाणी स्वागत आहे. आपलं आज पंचायत राज बघायचंय. कंबाईन पूर्व परीक्षेला आलेले प्रश्न, सुपडासाप सिरीज 16 नंबरचं हे आपलं सेशन आहे. MPSC राज्यसेवा प्रीला सुद्धा हे प्रश्न कामाला येतील आणि कंबाईन पूर्व गट ब गट क अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन आहे, त्यावर तुम्ही या ठिकाणी हे सेशन बघतायत. आपल्याकडे बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे. ओके, मी शेवटी तुम्हाला बॅनर दाखवेल. बी पब्लिकेशन च्या पुस्तकातून आपण या ठिकाणी हे लेक्चर घेतो आहे. मागील सगळ्या प्रश्नपत्रिकांचं ॲनालिसिस यामध्ये दिलेलं आहे. ओके, यावर तुम्हाला MPSC combine 2400 plus प्रश्नांचं विश्लेषण असं त्या पुस्तकाचं शीर्षक आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. पंचायत राज, पंचायत राजमध्ये सुद्धा पंचायत राजची पार्श्वभूमी आणि पंचायत राज संदर्भातल्या समित्या यावर आलेले प्रश्न आपल्याला बघायचे आणि त्या प्रश्नांचं ॲनालिसिस करायचं आहे, विश्लेषण बघायचंय. ते बघितल्यावर मला वाटतं तुमचे बरेच प्रश्न सोपे होतील सुटायला. ओके, बघा, महाराष्ट्रामध्ये पंचायत राज कधी स्थापन झालं असा प्रश्न आहे. 1 मे 1960, 1 मे 61, 1 मे 62, 1 मे 65. आणि मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर कोणाचं चुकायचा विषयच नाहीये, कारण की हा गाभाभूत प्रश्न याला आपण म्हणूया. याचं उत्तर कोणी चुकणार नाहीये. 1 मे 1962 आहे. शिफारस महाराष्ट्रासाठी वसंतराव नाईक समितीची. केंद्र स्तरावर कोणत्या समितीने शिफारस केली होती त्रिस्तरीयची, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. महाराष्ट्रामध्ये 1960ची ही समिती होती, हिने शिफारस केली होती. 1 मे 1962 पासून त्रिस्तरीय पंचायत राज आमच्याकडे सुरू झालं. ओके, मग हे भारतातलं कितवं राज्य होतं त्रिस्तरीय पंचायत राज स्वीकारणारं? मला वाटतं ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. हे जे अतिरिक्त प्रश्न मी विचारतोय ना, ते तुम्ही उत्तर द्यायला सुरुवात करा. बलवंतराय मेहता कमिटी आहे, शिफारस करते आहे किती स्तरीय? द्विस्तरीयची सुद्धा एका समितीने शिफारस केली होती, काही राज्यांमध्ये ते अस्तित्वात आहे, तेही तुम्हाला सांगता आलं पाहिजे. मात्र बलवंतराय मेहता समिती म्हटलं की त्रिस्तरीय समिती, हे त्रिस्तरीय पंचायत राज. आणि महाराष्ट्र म्हटलं की नववे राज्य. पहिले दुसरे तुम्हाला विचारले गेलेले आहेत, मला वाटतं ते तुम्हाला माहीत आहे, मी त्यात वेळ घालवत नाही. आता मग आम्हाला आहे ना सगळ्यात महत्त्वाची ही केंद्रीय पातळीवरची बलवंतराय मेहता कमिटी आहे ना, ही जरा व्यवस्थित समजूनच घ्यावी लागते. बलवंतराय मेहता समितीवर तुम्हाला प्रश्न विचारले जातात आणि उत्तर तुम्हाला देता आली पाहिजेत. एकतर 1957ची ही कमिटी आहे. दोन गोष्टी घडल्या, दोन योजना राबवल्या गेल्या केंद्राकडून, पण त्या अपयशी ठरल्या. ग्रामीण भागांचा विकास करण्यामध्ये त्या योजना अपयशी ठरल्या, त्यामुळे कुठेतरी ही समिती नेमावी लागली. एक योजना होती समुदाय विकास कार्यक्रम 1952ची, दुसरी योजना होती राष्ट्रीय विस्तार सेवा 1953ची.
कशासाठी आणल्या होत्या योजना? की ग्रामीण आणि शहरी भाग जे आहे, ग्रामीण किंवा शहरी देशातले विविध भाग या ठिकाणी विकास झाला पाहिजे. पण या दोन्ही योजना फेल झालेल्या आहेत. या दोन्ही योजना फेल झाल्या आणि मग त्याच्यातून नवीन एक कमिटी नेमल्या गेली की अरे इथे काय करता येईल आम्हाला आणखी. त्या अनुषंगाने ही बलवंतराय मेहता कमिटी जी की 16 जानेवारी 1957ला स्थापन झाली. 24 नोव्हेंबर 57ला अहवाल तिने दिला. अध्यक्ष गुजरातचे माजी मुख्यमंत्री बलवंतराय मेहता होते. फुलसिंग ठाकूर, BG Rao, DP Singh हे 3 सदस्य या ठिकाणी होते. आता शिफारशी काय आहे? यांचं म्हणणं होतं की पंचायत समिती हा मुख्य घटक माना. बघा बरं, हे पंचायत समिती, जिल्हाधिकारी हा झडपीचा अध्यक्ष असावा. जिल्हाधिकारी, त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था आणावी, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद. सध्या आपल्याकडे जी आहे ती सगळ्यात महत्वाचं लोकसभा आणि विधानसभा सदस्य, आमदार आणि खासदार, पंचायत समितीच्या सभापतींना आणि विकास खात्यातील जिल्हा स्तरावरील सर्व अधिकाऱ्यांना सदस्य असावं. झडपीचे सदस्य पदसिद्धच असावेत. आमदार खासदार ती त्या मिटिंगला उपस्थित राहू शकतात, तिथे आपले मतं मांडू शकतात असं यांचं म्हणणं होतं. आणि ग्रामपंचायतीचे सदस्य थेट निवडून आले असले पाहिजेत. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदा इथलचे सदस्य अप्रत्यक्ष पद्धतीने निवडून आले असतात. म्हणजे ग्रामपंचायतीचे सदस्य पंचायत समितीच्या सदस्यांना नेमतील, ते मग जिल्हा परिषदेच्या सदस्यांना, म्हणजे डायरेक्ट जनतेतून नाही. तो एक मुद्दा होता. पुढे पंचायत समिती कार्यकारी संस्था असावी. यांनी ना एक गोष्ट थोडीशी बलवंतराय मेहतांच्या बाबतीत लक्षात ठेवा, जी आपल्याला सहसा वाचून लक्षात येत नाही, थोडं डिस्कस केलं तर कळतं की यांनी ना पंचायत समितीला जास्त महत्व दिला. यांचं म्हणणं आहे की मुख्य संस्था पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद तिला सल्ला देणारी समन्वयक आणि पर्यवेक्षक संस्था असेल. म्हणजे खाली ग्रामपंचायत आणि वरती झेडपी या दोघांना जोडणारा जो दुवा आहे ना पंचायत समिती, तिथे जास्त फोकस असावा असं यांचं म्हणणं होतं. खरं म्हणजे ते पुढे जाऊन आम्ही जरा जिल्हा परिषदेला जास्त महत्त्व दिलं आणि आता आम्ही आता जो ते वित्त हे आलाय नीती आयोग, आता आम्ही ग्रामपंचायतीला जास्त महत्त्व दिलंय. तुम्हाला माहिती आहे निधी कुठे जातो सध्या, हा बदललेला कल आहे, तो पुस्तकामध्ये तुम्हाला कदाचित दिसणार नाही कुठे, पण तो आहे. आता 2 ऑक्टोबर 1959ला घटना घडते. राजस्थानमधला नागौर जिल्हा आहे, त्या ठिकाणी पंडित नेहरू येत आहेत, योजनेचं उद्घाटन करतायत. पुढे आंध्र प्रदेश नावाचं राज्य आहे, दुसरं जे 11 ऑक्टोबर 1959ला पंचायत राज पद्धती स्वीकारते. म्हणजे पहिलं राजस्थान, दुसरं आंध्र आणि तिसरं आसाम. मद्रास कर्नाटक, त्यानंतर हे 9वं महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये 34 जिल्हा परिषद आहे. सर्वात वरती जिल्हा परिषद आहे हे आम्हाला माहिती आहे. त्यानंतर पंचायत समिती आहे, नंतर मग ग्रामपंचायती आहे. संख्या त्यांची तुम्ही बघतायत, पंचायत समिती जवळपास 350 आणि ग्रामपंचायत जवळपास 28,000. आकडे थोडेफार मागे पुढे होतील पण जवळपासचं माहीत असलं पाहिजे. आता हा प्रश्न, याचं उत्तर तुम्ही तुमच्याकडे रेडी आहे आता, की पंचायत राजमध्ये सर्वप्रथम स्वीकार करणारे पहिले 2 राज्य.
म्हणजे फक्त पहिलं राजस्थान माहीत असून चालणार नाही आम्हाला, राजस्थान सोबतचं राज्य माहीत असलं पाहिजे. ओके, राजस्थानमधला तो नागौर जिल्हा माहीत असावा, 2 ऑक्टोबर 1959 तारीख माहीत असावी, पण राजस्थान नंतरचा आंध्र, त्यानंतरचा आसाम आणि मद्रास सुद्धा माहीत असावं. आणि महाराष्ट्र 1 मे 1962 नववं राज्य. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, मतदारांसाठी नकाराधिकार उपलब्ध करून देणारं देशातलं पहिलं राज्य बघा नोटा. या वर्षीच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये मी त्या ठिकाणी झोनल ऑफिसर म्हणून कर्तव्य जेव्हा बजावलं, काउंटिंगला सुद्धा होतो मी मतमोजणीला, तर त्यावेळेस एक गोष्ट मला जाणवली विशेषतः की नोटाकडे थोडेसे लोक कमी गेले. यावेळेस लोकांनी पर्याय निवडले, एकतर सत्ताधाऱ्यांच्या बाजूने किंवा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात. नोटाकडे थोडंसं कमी लक्ष त्या ठिकाणी होतं असं मला तरी यंदाच्या मतदानात वाटलं. काउंटिंगच्या वेळेस नोटा तेवढे जास्त पाहिजे तेवढे मतं यावेळेस नाही पडले. एकतर लोकांनी विरोधकांना मतदान केलं किंवा सत्ताधाऱ्यांना केलं, नोटांकडे जास्त लक्ष दिलेलं नाही यावर्षी तरी. पण हे पहिल्यांदा कुठे झालं होतं नोटा? कोणत्या राज्यामध्ये पहिल्यांदा प्रयोग झाला होता नोटाचा? तो मला वाटतं तुम्हाला माहीत असला पाहिजे. आणि यस, तुम्हाला तो माहिती आहे, तुम्ही उत्तर देतायत, हुशार विद्यार्थी मित्र आहेत सगळे. पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये, म्हणजे आम्ही काही लहान लोक नाही आहे, आम्ही बीज रोवतो. सर्वोच्च न्यायालयाने 27 सप्टेंबर 2013ला आदेश दिला की सर्व नागरिकांना नोटाचा पर्याय द्या, आणि मग त्या ठिकाणी तो पर्याय समाविष्ट केला गेला. जनप्रतिनिधित्व कायदा कधीचा आहे हो? यंदा निवडणुका झाल्या, जनप्रतिनिधित्व कायद्यानुसार सगळं चालतं. त्या आचारसंहितेच्या काळात सुद्धा त्याच्यानुसारच सगळं चालतं. त्याला RP act म्हणतात इंग्लिश शॉर्टकटमध्ये, RP act कधीच आहे आणि त्याचं फुल फॉर्म काय मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. चला, माहीत असलं पाहिजे, हे माहीत असावं. यंदाचं वर्ष लोकसभा निवडणुकांचं वर्ष आहे. महाराष्ट्रासाठी पुन्हा काही दिवसामध्ये, काही महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. आनंद भाऊ म्हणतात एक नंबर टीचिंग, धन्यवाद आनंद भाऊ. राज्य निवडणूक आयोग आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाला अनुसरून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नोटाचा पर्याय देत आहे. बघा, राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्रातला. पुढे इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आहे, EVM आहे, VVPAT आहे, यांना प्रश्न विचारले जातील. येतील प्रश्न, याच्या फुल फॉर्मवर प्रश्न येतील. महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य होतं ज्याने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नोटाचा ऑप्शन अवेलेबल करून दिला. पुढे आहे राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान RGSA काय आहे? बघा, तुम्हाला योजनेवर प्रश्न विचारला जातोय. राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान काय आहे? 5 नंबरचा प्रश्न आहे, ग्रामपंचायत पंचायत राज संस्थांना ग्रामपंचायत विकास आराखडा करण्यास सक्षम करणारी योजना आहे. नियमित ग्रामसभा आणि त्यांच्या नोंदी ठेवण्यास प्रोत्साहन देणारी योजना आहे. गावाच्या पातळीवर मतदान वाढवण्याची योजना आहे. सरपंचाची थेट निवड करण्यास प्रोत्साहन देणारी योजना आहे. राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान कशाला म्हणायचं?
प्रश्न भारी आहे आणि उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. 5 नंबरचा प्रश्न आहे, किती जण उत्तर देत आहेत? जे पंचायत राज संस्था आहे ना, त्यांना ग्रामपंचायत विकास आराखडा करण्यास सक्षम करणारी ही योजना आहे. कधी आली? 24 एप्रिल 2018. आता 24 एप्रिलच का? याचं उत्तर तुमच्याकडे आहे. कोणता दिवस म्हणून आम्ही तो साजरा करतो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सबका साथ सबका गाव सबका विकास, थोडंसं वेगळं ब्रीद आहे यामध्ये. मग गरिबी, आरोग्य, पोषण, शिक्षण, लिंग, स्वच्छता, पिण्याचं पाणी, उपजीविका निर्मिती यासारख्या मापदंडावर या ठिकाणी याची निवड आपण बघतोय. ओके, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. पूर्वोत्तर आणि डोंगराळ राज्य वगळता 60-40च्या प्रमाणात खर्च असेल, केंद्र 60 राज्य 40, आणि जिथे हे पूर्वोत्तर राज्य आहे, डोंगराळ राज्य आहे, तिथे केंद्र 90% निधी देईल आणि राज्य <clears throat> किंवा त्या ठिकाणी राज्य सरकार 10%, केंद्रशासित प्रदेशामध्ये सगळा निधी केंद्राचा असेल. बघा, या निधीच्या पर्सेंटेजवर तुम्हाला प्रश्न विचारले जातात. निधीचं पर्सेंटेज तुम्हाला माहीत असलं पाहिजे. कळतंय का? मी शिकवलेलं कळतं आहे का? बघा मित्रांनो, कळालंच पाहिजे तुम्हाला. तुम्ही म्हणाल का कळालं पाहिजे मास्तर, तुमचं शिकवणं एवढं काय भारी आहे? बघा, मी ना खूप जास्त ऐकतोय, खूप जास्त व्हिडिओज बघतोय, खूप जास्त वाचतोय. बहुश्रुतपणा माझ्यामध्ये आहे, तो मी वाढवतोय. नॉलेज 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 घेतोय सारखं सारखं, विविध पॉडकास्ट, विविध इंटरव्ह्यूज, खूप जास्त मी मागच्या दोन तीन महिन्यामध्ये खूप जास्त त्यावर काम केलेलं आहे. वाचनही खूप जास्त करतोय आणि मला असं वाटतं मी जेवढं जास्त वाचेल तेवढा तुम्हाला फायदा होणार आहे माझ्या ज्ञानाचा. ओके, आणि निश्चितपणे तुमच्यामध्ये सुद्धा ते सगळं रुजणार आहे. कंबाईन प्रीची बॅच आहे. आता बरेच जण कंबाईनसाठी आता जरा जोमाने तयारीला लागले आहे. आता वेळ घालवू नका, 2-3 महिन्यासाठीची बॅच जॉईन करून घ्या, आपलं काम सोपं करा. आता हे आरोग्यसेवक ग्रामसेवकचे पेपर झाले, तुम्हाला लागायचं इकडे. आरोग्य सेवक ग्रामसेवक झाल्यानंतर तुम्हाला पुढे पोलीस भरतीवाले पोलीस भरती करतील. आपले MPSC कंबाईनवाले इकडे या, अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या आणि त्या ठिकाणी जाऊन अभ्यास सुरू करा. तुमचं काम मी सोपं करणार आहे, अवघड काहीच नाही. 24 एप्रिल का तुम्हाला माहिती आहे, पंचायत राज दिवस. ओके, कालावधी 18 ते 22 असा याचा होता. कोणती समिती आहे? महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतीच्या सरपंच निवड थेट जनतेतून प्रत्यक्षपणे करावी अशी शिफारस करते. अनेक वेळा प्रश्न आलेले येणार. बाबूराव काळे, PB Patil, Bongirwar समिती, वसंतराव नाईक. मग सध्या तेच चालू आहे का महाराष्ट्रात? प्रत्यक्ष निवड होते की सदस्यांमधून होते? सध्या काय अस्तित्वात आहे मला सांगायचं आहे. A B B C C D. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा कोणती कमिटी मित्रांनो, PB Patil कमिटीने सांगितलं होतं की सरपंचांची निवड हे डायरेक्ट झाली पाहिजे. कधीची PB Patil समिती? 1984ची आहे PB Patil समिती. बघा आता हे PB पाटीलवर तुम्हाला इतर काही शिफारशी विचारल्या गेल्या तर सांगता आल्या पाहिजेत.
आज हा प्रश्न आला, उद्या दुसरा येऊ शकतो ना. यस, महाराष्ट्रामधील पंचायत राज व्यवस्थेचं पुनर्विलोकन करण्यासाठी ही समिती आली होती. पुनर्विलोकन, ग्रामपंचायतीच्या प्रशासकीय, आर्थिक, संख्यात्मक बाबींचा अभ्यास करण्यासाठी हिला सरळ पंचायत राज पुनर्विलोकन समिती म्हटलं. उद्या प्रश्न असा येईल, पंचायत राज पुनर्विलोकन समिती कोणती होती? PB Patil. कधीची? 18 जून 1984ला आली, 86ला अहवाल सादर केला. सरपंच पदाची निवड प्रत्यक्ष, सगळ्यात महत्वाचं. ग्रामपंचायत स्थापन करायची 2000 किमान लोकसंख्या असली पाहिजे. बघा या शिफारशी, यातले किती लागू झाले नाही झाले हा नंतरचा प्रश्न. केल्या कोणत्या? जिल्हा नियोजन मंडळ व विकास मंडळ याचं नाव बदलून जिल्हा विकास नियोजन आणि मूल्यमान मंडळ करावं असं यांचं म्हणणं होतं. झेडपी सदस्य 40 ते 75 असावे. स्थानिक स्वशासन सेवा निर्मिती करावी. हा भारी बरं का मुद्दा. स्थानिक स्वशासन सेवा म्हणजे काही झेडपी, पंचायत समिती किंवा स्थानिक नागरी संस्था आहे यांच्यासाठी जे काही कर्मचारी आहे ना यांच्यासाठी एक मंडळ असावं, ती स्थानिक स्वशासन सेवा असावी. जसे आपण म्हणतो ना वरती आमची IAS वगैरे अशा ज्या सर्व्हिसेस आहेत तसे राज्यामध्ये एक स्वतंत्र सेवा असावी असं यांचं म्हणणं होतं. पुढे राज्य पातळीवर विकास मंडळ स्थापन करावं, सरपंचांना आतिथ्य भत्ता द्यावा वार्षिक, बघा सरपंचांना, नियोजन विकास परिषदेवर आमदार खासदारांना प्रतिनिधित्व द्यावं, नियोजन विकास परिषद, ग्रामसभा आणि ग्रामपंचायत यांच्यामध्ये एक पंचसभा असावी, पंचायत समिती सभापती जिल्हा परिषदेचे पदसिद्ध सदस्य असावेत, नगर परिषदेचे नगराध्यक्ष जिल्हा परिषद सहयोगी सदस्य असावेत असं म्हटलेलं आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. या ठिकाणी बऱ्याचशा महत्वाच्या शिफारशी यांनी केल्या होत्या. ही समिती कशासाठी नेमली होती असा एक प्रश्न उलटा फिरवून विचारला आहे PB पाटीलवर. म्हणजे प्रश्न येत आहेत, वारंवार येत आहेत या समितीवर. एवढं तुम्हाला जर कळालं एकदा की मग काम तुमचं सोपं आहे. आणि तुम्हाला सांगितलं मी की ते पुनर्विलोकन आहे म्हणलो, पण प्रशासकीय आणि आर्थिक बाबींचा अभ्यास करणं. बघा, प्रशासकीय आणि आर्थिक बाबींच्या अभ्यासासाठी कोणती समिती पंचायत राज संबंधी नाही? अशोक मेहता, राजमन्नार थंगन, LM Singhvi. सगळ्या समित्यांचा अभ्यास असेल तर या प्रश्नाचं उत्तर जमतं. हे काही घोकंपट्टी करून संपणारा विषय नाही. हा 8 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. बघा, अशोक मेहता कमिटी आम्हाला माहिती आहे, थंगण समिती माहिती आहे, सिंघवी समिती माहिती आहे, पंचायत राज संदर्भातल्या. राजमन्नार काय आहे? ती टॅक्सेशन संदर्भातली कमिटी, करा संदर्भातली राजमन्नार. केंद्र शासनाच्या कमिट्या कोणत्या आहे? 1957ची बलवंतराय मेहता समिती, 60ची कृष्णमाचारी समिती, महाराष्ट्र शासनाची वसंतराव नाईक, 70ची लना बोंगीरवार. बघा केंद्र आणि राज्य, केंद्राच्या समित्यांमध्ये आणखी बघा काय काय आहे. 1966चा तखतमल जैन गट म्हणतो आपण याला, 77ची अशोक मेहता कमिटी, 84ची हनुमंतराव समिती, 85ची GTK राव समिती, 86ची सिंघवी, ही सुद्धा महत्वाची आहे सिंघवी कमिटी.
88ची थंगन समिती आहे, राज्याची बाबुराव काळे आहे आणि ही 84ची PB Patil. Bhushan Gagrani 86. Bhushan Gagrani सध्या कोणत्या पदावर आहे माहिती? एक अत्यंत महत्वाच्या पदावर सध्या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे सध्या. जे न्यूजपेपर वाचताय ते सांगतील मला. आता ही मग राजमन्नार कमिटी काय होती? 70 मध्ये स्थापन करण्यात आली ही कमिटी. केंद्र राज्यामधले विवाद सोडवण्यासाठीची ही कमिटी होती तमिळनाडू सरकारची. सॉरी, याच्या संदर्भात नाही, करा संदर्भात नाही, केंद्र राज्य संबंध, राजमन्नार आणि ती एक सरकारी या नावाची कमिटी. त्या दोन कमिट्या तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. सुनील भाऊ, स्पीडचा कार्यक्रम काय माहिती का? मी जे व्हिडिओज बघतो किंवा मी जे काही पॉडकास्ट वगैरे सगळं बघतोय ना सध्या, माझा स्पीड काही ना वाटतं, अरे मास्तर 1.5च्या स्पीडने कसं काय चाललाय? किती जणांना वाटतं 1.5चा स्पीड चालू आहे मास्तरचा? भानगड काय झाली माहिती का? मी जेव्हा यूट्यूबवर जातो किंवा कोणते व्हिडिओ लेक्चर्स बघतोय, मी जेव्हा नॉलेज मिळवतोय ना, तेव्हा मी 1.5च्या स्पीडने बघतोय सगळं. मला 1च्या स्पीडने काही आपलं जमत नाही, कारण की वेळ हे झाला पाहिजे. मग ते मला वाटतं ऐकून ऐकून माझाही स्पीड वाढला आहे बोलण्याचा, थोडासा गोळच झाला आहे. चला थोडं हळू बोलतो. ते 1.5च्या स्पीडने मी ऐकतोय ना, माझा स्पीड मला वाटतं तो 1.5चा झालेला आहे. थोडंसं मलाही जाणवतंय ते बोलताना की जरा जास्तच फास्टमध्ये चाललोय मी पुढे. थोडं मला 1.25च्या स्पीडने बघावं लागत जातील लेक्चर्स. लेक्चर्स म्हणजे मी लेक्चर्स नाही बघत, पण पॉडकास्ट, इंटरव्ह्यूज वगैरे चांगल्या बाबी ज्या आहेत ऐकतो हे, तर ते तो स्पीड माझा 1.5चा असतो. तुम्ही त्या स्पीडने असं करावं असं मला वाटतं. ओके, आता 24 एप्रिल कोणता दिवस आहे आम्हाला माहिती आहे सगळ्यांना. कोणता आहे सांगा? पंचायत राज दिन. कलम कोणता आहे? 40, बरोबर. नाव कोणी सुचवलं? पंडित नेहरूंनी, अगदी बरोबर. घटनादुरुस्ती कितवी आहे? 73वी, 92ची, आणि ती लागू झाली 24 एप्रिलला. 24 एप्रिल हा दिवस, त्यामुळे आम्ही तो अंमलबजावणीचा दिवस म्हणून साजरा करतो. पंचायत राज दिवसाचं तुम्हाला सगळं कळालेलं आहे. आता इतर काही बाबी पंचायत राज संदर्भातल्या आपल्याला माहीत असल्या पाहिजे. काही कमिटी दिले, त्यांच्या काही शिफारसी दिल्या आहेत. चला एकदा सगळ्यांनी लाईक शेअर करा पटपट पटपट. VT Krishnamachari समिती काय म्हणते? 1960ची आहे. ग्रामविकास आराखडे तयार करावेत, विकास कामामध्ये सहकारी संस्थांचा सहभाग घ्यावा, ग्रामसभा स्थापन करावीत. बघा, कृष्णम्माचारी समितीची एक महत्वाची शिफारस आहे ग्रामसभेची. तखतमल जैन समिती काय म्हणते बघा, 66ची. पंचायत राज फायनान्स कॉर्पोरेशन स्थापन करावे, फायनान्स. वित्त आयोग स्थापन करावं, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. द्विस्तरीय रचना असावी. इथे यांचं सुद्धा या अशोक मेहताचं आहे द्विस्तरीयचं. अशोक मेहता समितीमध्ये द्विस्तरीय रचना असावी.
राजकीय पक्षांचा सहभाग असावा असंही अशोक मेहता समिती म्हणते 77ची. सामाजिक परीक्षण करावे. सामाजिक परीक्षण माहिती आहे ना, सोशल ऑडिट म्हणतो आपण याला. जे काही खर्च केलेला आहे ग्रामपंचायतीने वगैरे त्याचं ऑडिट झालं पाहिजे. पुढे संस्था विसर्जनानंतर 6 महिन्यात निवडणुका घ्याव्यात, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. न्यायपंचायती विकास पंचायतीपासून वेगळ्या कराव्यात, घटनात्मक मान्यता द्यावी, पंचायत राज मंत्री असावे. हनुमंतराव समिती काय म्हणते 84ची, विकेंद्रीय नियोजन असावे, जिल्हा नियोजन संस्था ज्या आहेत त्या जिल्हाधिकारी मंत्र्यांच्या हाताखाली असाव्यात असे या ठिकाणी हनुमंतराव कमिटी म्हणते आहे. हेही आम्हाला माहीत असलं पाहिजे. मित्रांनो, अभ्यास कट्टा ॲप आहे, या ठिकाणी आपण ॲपवर पुढच्या परीक्षांची तयारी करतो आहोत आणि मला वाटतं निश्चितपणे तुम्हाला फायदा होतोय. ज्यामध्ये स्टेट बोर्डचा कोर्ससुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, इंग्लिशचा कोर्स आहे, मराठी आहे, GK, गणित, बुद्धिमत्ता आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे हे कंबाईनचा प्रीचा तर कोर्स आणलाच आहे आपण, कारण कंबाईनचा फुलचा आणि राज्यसेवेचा पूर्ण बॅच त्या ठिकाणी फाउंडेशन कोर्स तुमच्यासाठी अवेलेबल आहे. हे पुस्तक हे आहे, मुखपृष्ठ काही जणांना घ्यायचं आहे त्यांच्यासाठी बी पब्लिकेशन, परवेज नदाफ, लेखक अजित कुमार संपादक. 33 प्रश्नपत्रिका आणि 2400 प्रश्नांचं विश्लेषण याच्यामध्ये आहे. गट ब आणि गट क साठीचं हे पुस्तक आहे. ऑनलाईन बोलवायचं असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो किंवा कोणते पुस्तक दुकानावर जाऊन तुम्हाला घेता येईल. सकाळी आपण 7:30 वाजता भेटूया. धन्यवाद.